हा तोच चौक आहे ज्या चौकामध्ये ही घटना घडलेली होती आणि त्या चौकात आता संपूर्ण रस्ते पूर्णपणे बंद करून सगळे नागरिक या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि या नागरिकांनी रस्ता रोको केलेला आहे. प्रांताधिकारी वैभव नावडकर यांनी या ठिकाणी आश्वासन दिल्यानंतर देखील नागरिक मात्र त्यांच्या मुद्द्यावर ठाम आहेत. या ठिकाणी स्पीड ब्रेकरचं काम सुरू झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. BARAMATIत काल तिघा जणांचे बळी गेल्यानंतर आज संतप्त नागरिकांचा रस्ता रोको. चौक अडवला, प्रांताधिकाऱ्यांचेही ऐकले नाही.
वरून पण फुटेज घेतलं मी एक
मला ते व्हिडिओ हां मला फक्त सोडायचं होतं. 5-10 मिनिटं. हां, 5-10 मिनिटं. BARAMATIतील हाच तो चौक आहे ज्या ठिकाणी काल हा अपघात झाला आणि त्यानंतर आज संतप्त नागरिकांनी या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे आणि या ठिकाणी नागरिक थांबलेले आहेत. प्रांताधिकारी वैभव नावडकर यांनी येऊन या ठिकाणी भेट घेतली, मात्र तरी देखील नागरिक मात्र संतप्त आहेत आणि जोपर्यंत स्पीड ब्रेकरचं म्हणजे गतिरोधकाचं काम सुरू होत नाही तोपर्यंत तिथून उठणार नाही अशी नागरिकांची भूमिका आहे आणि या ठिकाणी सगळे नागरिक थांबून आहेत. आपण जे बघतोय तो याच्यामध्ये सर्व नागरिक थांबून आहेत. आपल्याबरोबर ज्येष्ठ वकील विधिज्ञ भगवानराव खाटतोडे आहेत. सर, का रस्ता रोको केलेला आहे आणि काय मागण्या आहेत लोकांच्या?
लोकांच्या मागण्या
चौक हा डेंजरस चौक झालेला आहे, धोकादायक चौक आहे. पुण्याकडून येणारं मोठं वाहन, छोटं वाहन काही जरी असलं तरी पुण्याकडून येणाऱ्या ठिकाणी मोठा स्पीड ब्रेकर पाहिजे. कारभारी सर्कलकडून येणाऱ्या रस्त्याला मोठा स्पीड ब्रेकर पाहिजे. दुर्गा टाकीजकडून येणाऱ्या रस्त्याला मोठा स्पीड ब्रेकर पाहिजे. स्पीड ब्रेकर असल्याशिवाय इथली वाहनं बंद होणार नाही, कमी स्पीडने चालणार नाही. कालचा झालेला अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचा व्हिडिओ जर बघितला तर निष्ठुर माणूस सुद्धा रडायला लागेल, इतका वाईट पद्धतीनं कालचा अपघात झालेला आहे. तरी बांधकाम खाता असू द्या, नगरपालिका खाता असू द्या, त्यांनी इथं स्पीड ब्रेकर बसवलेच पाहिजेत. ही खंडोबा नगरच्या जनतेची आणि इथून जाणाऱ्या लोकांची प्रथम मागणी आहे आणि त्याचं काम सुरू लवकरात लवकर करावा. प्रत्येक माणूस काय अजितदादाला भेटू शकत नाही या गोष्टी सांगायला, या अधिकाऱ्यांनी स्वतःहून केल्या पाहिजे.
खरं तर आज सकाळी याच कुटुंबातील जे राजेंद्र आचार्य आहेत त्यांचं निधन झालं, त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आले आणि या अंत्यसंस्कारानंतर ह्या नागरिकांनी या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे आणि हा रस्ता रोको केलेला आहे आणि हा रस्ता रोको या ठिकाणी, अरे दोन थांब ना, हा रस्ता रोको या ठिकाणी नागरिक करताहेत की याच कारणासाठी की जो स्पीड ब्रेकर आहे किंवा गतिरोधकाचा विषय आहे तो या ठिकाणी करावा आणि याच अनुषंगानं या ठिकाणी लोकांनी रस्ता रोको केलेला आहे. आणि आपण पाहू शकतो जोपर्यंत गतिरोधकाचं काम सुरू होत नाही तोपर्यंत येथील रस्ता रोको किंवा आम्ही उठणार नाही अशी या नागरिकांची मागणी आहे आणि नागरिकांची भावना आहे आणि त्याच अनुषंगानं सारेजण या ठिकाणी थांबलेले आहेत. गेल्या काही दिवसां तासा महिन्या आता मिनिटापासून प्रांताधिकारी या ठिकाणी थांबून आहेत. त्याचबरोबर शहराचे पोलीस निरीक्षक असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील या ठिकाणी थांबून आहेत. आपण आता लगेचच तातडीने हे काम सुरू करतोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र हा रस्ता नागरिकांनी जो अडवलेला आहे तो खुला करण्यास नागरिक तयार नाहीत आणि त्यामुळे नागरिक थांबलेले आहेत.
या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसत नाही तोपर्यंत आम्ही
हा बोला, हा बोला. आलंय आलंय, सेवा आलंय.
पंकज भुसे तुझं करायचं काय? पंकज भुसे तुझं करायचं काय? पंकज भुसे तुझं करायचं काय? पंकज भुसे सामने आओ. 4 महिने झाले त्याला निवेदन दिलंय. ह्यो काय आंधळा का बाहेर झालाय? त्याची बाजू घ्यायला हा?
बाजू घेऊ नका कुणी.
पंकज भुसेला निवेदन दिलेला 4 महिने झाले, 4 महिने. चौकाचं सुशोभीकरण करायचं आणि स्पीड ब्रेकर टाकायचे.
सीसीटीव्ही करा, स्पीड ब्रेकर टाका.
अजून ते आंधळा बाहेर येत नाही आणि लोकांचे रोज मृत्यू होतात. 7 घटना घडल्या, 7 घटना. तो आंधळा का बाहेर आहे का त्याला वाचता येत नाही.
7 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला इथं.
4 महिने झाले निवेदन दिलेलं त्याला. मूर्खाचा बाजार लावलाय. दादा अधिकारी नेमतात आणि दादानी नेमलेले अधिकारी मलिदा खाणारे होतात. मलिदा खाणारा अधिकारी, मलिदा खाणारा. 4 महिने झाले निवेदन दिलेलं की या चौकात अपघात होत आहेत, या चौकात अपघात होत आहेत, या चौकात स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे. प्रत्यक्ष भेटून चर्चा करून निवेदन दिलेलं आहे.
नाही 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 नाही.
तिघांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या आचार्यांच्या वडिलांनी देखील काय बोलावं काय नाही, असं होत नाही त्या गोष्टी. ही अशी घटना आणि ही वेळ कुणाच्याही वाटेल.
खरं तर बारामतीमध्ये तुम्ही विकास म्हणून रोडे म्हणून ओळखलं जातं, रस्ते वगैरे बारामती होते, असं असताना या बारामतीमध्ये अपघाताची संख्या वाढत आणि अपघात मृत्यू देखील जास्त.
विकासाच्या नावाखाली ठीक आहे, विकास करताय, पण या विकासाच्या मागे इतकी लोक मरायला लागली विकास करता करता. आज हे टिप्परसारखे आलेले
प्रशासन म्हणते वाहनं बंद केली, लोक कॅमेरा फिरवा, मोठी मोठी वाहनं समोर उभी.
तुम्ही काय सांगता? तुम्ही आता म्हणताय, तुम्ही या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांवरती आरोप करताय, काय नेमका तुमचा आरोप आहे आणि काय मागण्या आहे?
माझं हे पत्र आहे, पत्र व्यवस्थित बघावं प्रशासनाने.
काय मागणी नेमकी?
मागणी नेमकी अशी आहे की इथं 2 फूट ब्रेकर लागलं पाहिजे. आजपर्यंत तुम्ही सातव चौकामध्ये जा, 2 पोलीस थांबलेले असतात. तुम्ही भिगवण चौकामध्ये जा, 2 पोलीस थांबलेले असतात. ह्या चौकामध्ये नेमका पोलीस का थांबवत नाही, हा आमचा प्रशासनाला स्वार्थ प्रश्न आहे.
स्पीड ब्रेकर होणं महत्वाचं आहे. या ठिकाणी जो 7 ते 8 लोक म्हणजे अपघाती झालेले आहेत. आता काल जवळजवळ 3 माणसं मयत झाली, त्या धास्तीने त्यांचे वडील आज मी मयत झालेली. एका कुटुंबात 4 व्यक्ती आज गेलेले आहेत. आज ही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे झाले राहिलेली. आज त्यांनी स्पीड ब्रेकर केले असते, खंडोबानगर चौकात स्पीड ब्रेकर केले असते, आज ही एवढी दुर्घटना घडली नसते अशी. तरी यांनी ताबडतोब आजची आज स्पीड ब्रेकर झाल्याशिवाय हे सर्व ग्रामस्थ खंडोबानगरची उठणार नाहीत, हा आमचा ठाम निर्णय आहे. प्रशासनाने याच्यावर कारवाई केलीच पाहिजे आणि ज्यांच्या हातून जे अपघात जे घडलेला त्या ड्रायव्हरवर शिक्षा भोगली पाहिजे आणि जे ट्रक ड्रायव्हर कोणाचा ट्रक जप्त झाला पाहिजे.
ओंकाराचार्य कुटुंबावर जो काही काल घटना घडलेली आहे त्यांच्या फॅमिलीवर, तर त्यांना सुद्धा कुठं तरी त्यांना त्यांच्या फॅमिलीमध्ये कर्ते पुरुष सगळे गेलेले आहे, तर त्यांच्या फॅमिलीला आर्थिक सहकार्य मिळून त्यांच्या कुटुंबासाठी मदत मिळाली पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि रस्त्याला जे कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे आणि रस्त्याच्या कडेला फुटपाथीच्या बाहेर जेवढी बी अतिक्रमण आहेत, टू व्हीलर लागतात, दुकानं आहेत, ते अगोदर तो बघा, तो महत्वाचा मुद्दा आहे. तर ते अतिक्रमण सगळ्यात काढली पाहिजे.
अतिक्रमण पहिलं उठवायचं, अतिक्रमण काय असेल ना उठवायचं.
तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा पवित्रा घेतला जाणार नाही अशी मागणी आता त्यांच्याकडून करण्यात येते. यामुळे बारामती प्रशासन नेमकी काय भूमिका घेत आहे, या मृत्युमुखी पडलेल्या ओंकारी आचार्य आणि त्यांच्या 2 मुलींना न्याय देणार का, असा सवाल आता या नागरिकांकडून उपस्थित केला जातो. विकास कोकरे, लोकशाही मराठी.
सध्या पावसाळ्यामुळे हॉटमिक्स प्लांट बंद आहेत. फक्त मी रिक्वेस्ट केली, शेळके कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना, त्यांचा हॉटमिक्स प्लांट आता लावला तर तो संध्याकाळी सुरू होईल. त्यामुळे संध्याकाळी हे काम, म्हणजे मी तुम्हाला सांगतोय की हे काम होईल.
एक प्रश्न विचारायचा होता, एक प्रश्न होता. काल जो अपघात झाला त्या गाडी मालकावर आणि त्या चालकावर गुन्हा दाखल झालाय का?
आम्हाला सर, तुम्ही जर लेखी देत असाल, तुम्ही
ए लेखी दिल्यावर का बसा तुम्ही, बस झालं.
आता काम चालू करा.
2 मिनिटं साहेब,
दोन मिनिटं.
2 मिनिटं साहेब बोलतील, एक 2 मिनिटं साहेब बोलतील, त्यानंतर तुमच्या काय असेल ते अडचणी.
आम्हाला तुम्हाला एक प्रश्न आहे.
अरे 2 मिनिट साहेब बोलतील, त्यानंतर बोलतो.
दोन मिनिट, दोन मिनिट. कालच्या गाडी मालकावर आणि त्या चालकावर गुन्हा दाखल झालाय का आम्हाला बघायचंय.
झालेला आहे आणि चालक अटक आहे.
असेल तर आम्हाला आम्हाला प्रिंट पाहिजे.
देतो देतो,
ती गाडी जप्त करा, जप्त करा गाडी.
झालेला आहे सगळं.
माणूस मेलेला परत येणार नाही. गाडी विकत घेते 10 घेता, पण माणूस
अरे झालेला आहे, आरोपी अटक आहे, गाडी जप्त आहे.
आहे त्याला आम्ही निवेदन दिलंय, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल द्यावा लागला पाहिजे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण आम्ही अर्ज देतोय, कार्यवाही करा म्हणून.
त्यांनी बेजबाबदारपणा केलाय.
आता 2 मिनिटं, 2 मिनिटं, आता काहीतरी ऐकू थोडस, साहेब सांगतील तेवढं ऐकू.
झाला पाहिजे.
2 मिनिटं
ए 2 मिनिट थांबा, 2 मिनिट.
शांत राहा, तुमच्या आवाजात काय ऐकायचं नाही.
झालं का?
आता ऐका साहेबांचं.
स्पीड ब्रेकरला काय लागतंय? डांबर आणि ते मिक्स लागतं, त्या हॉटमिक्स मध्ये तयार होत.
नियमानुसार बनवा.
पावसाळ्यामध्ये हॉटमिक्स प्लांट बंद आहेत. फक्त मी सत्ता आता शेळके कॉन्ट्रॅक्टर जे नॅशनल हायवेचं काम करतात त्यांना बोललोय, ते हॉटमिक्सचा प्लांट सुरू करतील, पण ते सर्व तयार व्हायला संध्याकाळ होईल, हिटिंग वगैरे व्हायला.
साहेब, तोपर्यंत रस्ता बंद ठेवा, चौक बी बंद ठेवा.
अरे 2 मिनिटं थांब ना, पूर्ण तर होऊ दे. तुम्ही म्हणताय लेखी हवंय, मी स्वतः तुमच्या समोर बोलतोय, सगळेजण रेकॉर्डिंग.
बोल साहेब,
ए अक्षय, ए अक्षय, ए पोरा.
आम्ही गेलो सेवाकडे जातो, आम्हाला प्रत्येक वेळेस सेवा म्हणतात की आम्ही करतो करतो, कुणी केलं नाहीये. कुणाच्या शब्द आम्हाला किंमत नाही, आम्हाला काम झालं पाहिजे, आमचं काम महत्वाचं आहे आम्हाला. शब्द नको आम्हाला, शब्द नको आम्हाला. गेल्या 10 वर्षापासून आम्ही मागणी करतो, सेवा म्हणतात करतो करतो.
त्यांचं ऐकून तरी घ्या, ते काय म्हणतात मग सांगा. आधी ऐकून तरी घ्या की.
पाहिजे आम्हाला, फसवलंय आम्हाला.
आधी ह्यांचं होऊ द्या, आधी ह्यांचं. ए अक्षय, आधी ऐकून घे, थांब जरा, आधी ऐकून घे.
बोलणं तरी पूर्ण होऊ दे ना.
थांब जरा.
इथले डांबरीत करून द्या म्हणा,
डांबरी करा इथले.
इथले डांबरी करा म्हणा. 2 मिनिटं.
ऐक आधी, ऐक ऐक काय म्हणते.
अरे नाही काय झालेलं इकडे बघा.
गाड्या कोण सोडते बघा रे.
2 मिनिटं आता शांत बसा.
अरे त्यांना
हो, थांबा अध्यक्ष, 2 मिनिटं.
बाई थांबा, हो बाई थांबा, आधी ह्यांचं होऊ दे.
त्याला पत्र देतोय की मुख्य अधिकारी जबाबदार आहे. कालची हत्या झालेली नगर परिषद जबाबदार आहे.
समोर येऊन बोलावं.
लेटर बघा तुमच्या हातात. 6 वर्षापासून त्याला लेटर जात आहे. तुमच्या शब्दाला आमचा मान आहे. तुम्ही म्हणता आता करू, होईल बी, पण 6 वर्षापासून का प्रशासन झोपलं होतं का? ही हत्या घडली ती प्रशासनाच्या चुकीमुळे घडली. 470 रुपयाचा दगड फुटपाथला लावता, एक स्पीड ब्रेकर बसवता येत नाही का? एक केवढी का? आणि इथं ही पहिली हत्या नाहीये. ही हत्या ही पहिली नाहीये घटना, इथं 4-5 घटना घडलेल्या आहेत. त्याचं काय दखल आहे का नाही? मुख्य अधिकारी बोर्ड लपून बसतोय लांब लांब. तुम्हाला आमची तुमच्याबद्दल काही नाही. जोपर्यंत स्पीड ब्रेकरचं काम होत नाही तोपर्यंत कुणी उठणार नाही. एक दिवस त्या परिवाराला आमची श्रद्धांजली.
शांत बसा, ऐका. या वारुळात बसलेल्या शासकीय नागाला दूध पाजल्याशिवाय कुणीच आज पैकी या बेळात
बरोबर आहे.
नको तिथं होते स्पीड ब्रेकर गरज नसताना.
बसलेल्या शासकीय नागाला दूध पाजायचं तेव्हा तिथून जायचं.
मुख्य अधिकारी मागं मुख्य अधिकाऱ्याला बोलवा ना.
BARAMATI नगर परिषदचा मुख्याधिकारी ना, त्यांनी जनतेच्या समोर यावं.
मुख्य अधिकारी माग आहे. हो, मुख्य अधिकारी मागं बसलाय.
मागलं पण बघा ना, याच्या समोर.
अतिक्रमणाच्या वेळेस कसा पळत होता, आज काय झालंय म्हणा.
मागे सर.
उद्या दिले की त्यांना
लेटर नाही त्याला.
कुणी उठायचं नाही असं
आत्ताच्या आत्ता चालू झालं पाहिजे. काय चक्र
शेळके यार, दुसरा बघ ना कॉन्ट्रॅक्टर शेळके कशाला लागतोय?
काय चक्कर येईल नाही काय?
रोड चालू आहे काम चालू
चालू पर्यंत.
सगळीकडे चालू आहे काम. एवढा पाऊस, एवढा आपल्याकडे पाऊस आहे.
या मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय? या मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय? या पंकज भुसेचं करायचं काय? या पांडगुळ पंकज भुसेचं करायचं काय? या भ्रष्टाचारी पंकज भुसेचं करायचं काय?
बदली करा, बदली करा,
मुख्य अधिकाऱ्याची बदली करा.
चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे.
स्पीड ब्रेकरचं काम झालंच पाहिजे.
आजची आज झालंच पाहिजे, आजची आज झालंच पाहिजे.
हा बोललो की मग.
पंकज भुसे हाय हाय,
पंकज भुसे
हाय हाय,
पंकज भुसे पंकज भुसे, खाली मुंड्यावर पाय,
हाय हाय. तुझं करायचं काय? पंकज भुसे तुझं करायचं काय?
खाली मुंड्यावर पाय.
हां, हॅलो. हां
ए 2 मिनिटं.
हां.
आपला विषय भरकटायला नको.
नाही नाही, मी रस्ता रोको करतो फोन नंतर.
2 मिनिटं. आपला विषय भरकटायला नको. आपली प्रमुख मागणी काय सुरुवातीला?
रस्ता रोको दे, रस्ता रोको.
Speed breaker.
काय काम होतं ना?
Speed breaker. सुरुवात यांनी कामाला सुरुवात केल्याशिवाय इथं कोणी हलायचं नाही. पहिले कोणी हलायचं नाही आणि बाकीच्या इतर कोणी विषय
हो हो हो, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे. मी आहे, मी हो.
नाही.
चला.